जिंदगी की असली लड़ाई अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, आगे पूरा आसमान अभी बाकी है. नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर याच्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळीपालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. शेळीपालकांचे प्रश्न आणि कमेंट अशा होत्या की असं कोणतं तरी टॉनिक सांगा, अशी कोणती तरी मिनरल मिक्सचरची पावडर सांगा, असं कोणतं तरी कॅल्शियम सांगा, असं कोणतं तरी लिव्हर टॉनिक सांगा की आपल्या प्राण्यांचं वजन वाढ होईल, त्यांच्या अंगावरती चकाकी येईल, तजेलदारपणा येईल, प्राणी सुदृढ दिसतील, असं कोणतं तरी काहीतरी सांगा पावडर. तर आता त्याच संदर्भात म्हटलं या विषयावरती टॉपिकवरती एखादा व्हिडिओ घेतलाच पाहिजे की सगळ्यांचा कल कशावरती आहे की अवाजवी खर्च करायचा कॅल्शियमवरती आणि लिव्हर टॉनिकवरती. बऱ्याचशाच शेळी पालकांना काय वाटतंय, अतिरिक्त चाऱ्यावरती विशेष काम करण्यापेक्षा असं कोणतं तरी मार्केटमधनं एखाद्या कंपनीचं नामांकित कंपनीचं कॅल्शियम किंवा लिव्हर टॉनिक आणायचं आणि ते आपल्या प्राण्यांना जायचं आणि त्यातून आपल्याला अपेक्षित वजन वाढ, प्राण्यांच्या अंगावरती चकाकी आली पाहिजे आणि प्राणी सुदृढ दिसले पाहिजे. असं असतं का हो? जर एवढं साधं सोपं हे जर गणित असतं की मार्केटमधून कोणत्याही कंपनीचं लिव्हर टॉनिक कॅल्शियम आणून जर प्राण्यांची वजन वाढ होत असती, त्यांच्या अंगावरती चकाकी आली असती, प्राणी निरोगी राहिले असते, तर विस्तृतपणे एवढं संक्षिप्त रूपात चाऱ्यावरती काम करावं लागलं असतं का? किती महाराष्ट्रामध्ये शेळीपालक आहेत ते एकदम व्हरायटीमध्ये चाऱ्यामध्ये काम करतायत, बरेच आहेत माझ्या माहितीत तरी. आणि आपणही विशिष्ट चाऱ्यामध्ये काम करतोय. आपल्याला वन टाइम आपल्या प्राण्यांना 22 प्रकारचा TMR चारा द्यायचा आहे, त्या दिशेने आपल्या फार्मची वाटचाल चालू आहे. तर एवढं सोपं आहे का? तर हा जे भूत सवार झाले शेळी पालकांच्या वरती की कॅल्शियम लिव्हर टॉनिक आणि अवाजवी खर्च करायचा कॅल्शियम आणि पावडरवरती आणि ते आणून द्यायचं ना आमच्या प्राण्यांची वाढ झाली पाहिजे, आम्हाला ते सांगा, आम्ही ते आणतो. मेडिकलमधून जाऊन आम्ही कोणतंही तुम्ही सांगाल ते कॅल्शियम लिव्हर टॉनिक आणतो ते देतो, पण चाऱ्यावरती काम करायला सांगू नका, एकदम सोपं आणि कमी कष्टातलं काम सांगा. तर असं नाही आहे, हे क्षेत्र मुळात असं नाही आहे. त्यामुळे म्हटलं हे जे भूत सवार झालेलं आहे की कॅल्शियम आणि पावडर देऊन, हे म्हणजे असं झालं की पावडर खाऊन जिमची बॉडी बनवण्यासारखं झालं, तर तसं नाही आहे काय. तर म्हणून म्हटलं की याच्यावरती पडदाफाश केलाच पाहिजे की जो गैरसमज आहे शेळी पालकांचा तो काढला पाहिजे आणि जो अतिरिक्त खर्च होतोय नको त्या गोष्टींवरती तो कमी करून आपल्या शेळी पालकाला एका योग्य दिशेने नेलं गेलं पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ आहे. पहिल्यांदा कोणतंही कॅल्शियम किंवा कोणतीही मिनरल मिक्सचरची पावडर देऊन प्राणी सुदृढ करण्याची जी संकल्पना तुमच्या डोक्यात आहे ते पूर्णपणे काढून टाका. मी नाही असं म्हणत नाही, calcium, liver tonic, mineral mixture, इतर टॉनिक असतील, मल्टीव्हिटॅमिन असतील, यांचा रोल आपल्या शेळीपालनात पाक नाही किंवा त्याने पाकच रिझल्ट येत नाही.
झिरो रिझल्ट आहे असं मी म्हणणार नाही, त्याची भूमिका आहे, 5% फक्त भूमिका आहे आपल्या शेळीपालनात. इतर 95% तुमच्या फार्मवरील वातावरण, तुमच्या सुक्या चाऱ्याचं नियोजन, ओल्या चाऱ्याचं नियोजन, तुमचं खुराक व्यवस्थापन याच्यावरती अवलंबून आहे. तर हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका की कोणतंही कॅल्शियम आणि टॉनिक आणून आपले प्राणी सुदृढ होतील. त्यासाठी विस्तृतपणे एकदम मोठ्या स्तरावरती TMR चाऱ्यामध्ये तुम्हाला काम करावं लागेल. तर त्याच अनुषंगाने हा आजचा व्हिडिओ आहे की बंदिस्त शेळीपालनामध्ये सुक्या चाऱ्याचे महत्त्व किती आहे किंवा बंदिस्त शेळीपालनामध्ये एक्झॅक्ट सुक्या चाऱ्याचा रोल. शेळीपालनामध्ये ओला चारा फार महत्त्वाचा आहे, त्यासाठी आपल्याला ओल्या चाऱ्याचं वार्षिक चारा नियोजन करावं लागतं, हे तर सर्व शेळीपालकांना माहीत आहे. त्याचबरोबर बंदिस्त शेळीपालनामध्ये सुका चारा सुद्धा फार महत्त्वाचा आहे, त्यासाठी सुद्धा आपल्याला सुक्या चाऱ्याचे वार्षिक नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. तर सुका चाऱ्याचा फार रोल आहे. थोडक्यात जर सांगायचं झालं तरी आपण घरी जरी परिपूर्ण असा आहार घेतला तरी आपण वरून काजू, बदाम, पिस्ता, मनुके, खारी, खोबरं खातोच का? कारण त्या आहारातून जो आपण परिपूर्ण आहार करतो त्या आहारातून जरी काही कसर राहिली तरी ती कसर त्या ड्रायफ्रुट्सने भरून निघावी यासाठी आपण काजू, बदाम वगैरे ड्रायफ्रुट्स खात असतो. त्याच पद्धतीत ओला चारामध्ये परिपूर्ण चारा आपल्या शेळ्यांचा आणि त्यातून राहिलेली काही कसर भरून काढणे त्यासाठी ड्रायफ्रूट म्हणजे हा सुका चारा. तर आता सर्वात प्रथम सुक्या चाऱ्यामध्ये काय काय घटक आहेत हे आपण व्यवस्थितपणे समजून घेऊ. तर जर सुक्या चाऱ्याचा जर तुम्ही विचार केला तर सुक्या चाऱ्यामध्ये तंतुमय पदार्थ, विद्राव्य खनिज, क्षार, जीवनसत्व डचं प्रमाण हे अधिक आहे. तसा जर विचार केला तर तंतुमय पदार्थ, विद्राव्य खनिज, क्षार आणि जीवनसत्व डचं प्रमाण सुक्या चाऱ्यामध्ये जास्त आहे. हा सुक्या चाऱ्याचा प्लस पॉइंट आहे. तर जसा आता याचा सुक्या चाऱ्याचा प्लस पॉइंट आहे तसा काहीतरी मायनस पॉईंट सुद्धा असणार, काही जास्त आहे तर काही कमी पण असणार आहे. तर कमी काय आहे माहिती आहे का सुक्या चाऱ्यामध्ये? प्रथिनांचं प्रमाण सुक्या चाऱ्यामध्ये कमी आहे. त्याचबरोबर स्निग्ध पदार्थ, पिष्टमय पदार्थ, क्षार आणि जीवनसत्व अ चं प्रमाण हे सुक्या चाऱ्यामध्ये ओल्या चाऱ्याच्या तुलनेत कमी आहे. आणि सुक्या चाऱ्याचं कसं आहे, पाचकता आणि उपलब्धता कमी असल्यामुळे सुका चारा हा प्राण्यांच्या पोषणासाठीच फक्त वापरला जातो, शरीर पोषणासाठीच वापरला जाऊ शकतो. सुका चारा हा प्राण्यांच्या पुनरुत्पादन कार्यासाठी वापरला जाता येत नाही, कारण जे रिसायकलिंग आहे, रिप्रोडक्शन परफॉर्मन्स आहे जो आपल्या शेळ्यांचा, तो भरून काढण्यासाठी सुक्या चाऱ्याचा रोल नाही आहे. सुका चारा फक्त तुमच्या प्राण्यांच्या शरीर पोषणासाठीच लागणार आहे आणि इतर रिप्रोडक्शन परफॉर्मन्ससाठी तुम्हाला ओला चारा हा द्यावाच लागणार आहे. तर आता विषय काय आहे, तंतुमय पदार्थ, विद्राव्य खनिज, क्षार, जीवनसत्व ड चं प्रमाण हे अधिक असल्यामुळे तुमच्या प्राण्यांच्या अंगावरती सुक्या चाऱ्याने तेज, शायनिंग येणार आहे. अगदी तेल लावलेला जसा पैलवान असतो त्या पद्धतीत तुमच्या प्राण्यांच्या अंगावर तेज आणि चकाकी येणार आहे सुक्या चाऱ्यामुळे. कशामुळे? तर तंतुमय पदार्थाचं प्रमाण जास्त आहे, विद्राव्य खनिजांचं प्रमाण जास्त आहे, क्षारांचं प्रमाण जास्त आहे, जीवनसत्व ड चं प्रमाण जास्त आहे.
बरोबर. तर आता ठीक आहे, आम्हाला व्यवस्थितपणे समजलं की बंदिस्त शेळीपालनामध्ये सुक्या चाऱ्याचं काय महत्व आहे किंवा सुक्या चाऱ्यामध्ये कोणते अन्न घटक जास्त आहेत, कोणते अन्न घटक कमी आहेत, त्याचं महत्व काय आहे, त्यानं काय होईल. त्याचबरोबर अजून एक जी तुम्हाला वारंवार परेशानी येते की प्राणी व्यवस्थित पाणी पित नाहीत, मग उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, या तिन्ही ऋतूमध्ये पाणी व्यवस्थित पित नाहीत. मग म्हणतात की कोणती तरी पावडर आणि कॅल्शियम सांगा, ते पाण्यात टाकल्यानंतर पाणी पिल. तुम्ही जर तुमच्या प्राण्यांच्या आहारामध्ये जर सुका चारा वापरला तर कोणतंही मिनरल मिक्सचर किंवा कोणतंही टॉनिक किंवा कोणतीही पावडर न वापरता तुमचे प्राणी रेग्युलरपणे पाणी पित जातील. त्यासाठी सुक्या चाऱ्याचं फार महत्व आहे. पण आता समजलं आम्हाला या सगळ्या इत्थंभूत गोष्टी समजल्या सुक्या चाऱ्याविषयी. तर आता सुका चारा द्यायचा कोणता, द्यायचा कसा, स्टोरेज कसा करून ठेवायचा, द्यायची वेळ काय असली पाहिजे, आता या संदर्भात विस्तृत माहिती घेऊया. तर आता सुक्या चाऱ्याचा जर विचार केला तर तुम्ही सोयाबीन भुसा देऊ शकता, हरभरा भुसा देऊ शकता, तूर भुसा देऊ शकता, ज्वारीचा कडबा देऊ शकता, भुईमुगाचे वेल देऊ शकता. पण आता यामध्ये प्रॉब्लेम काय आहे, यामध्ये ट्विस्ट कसा आहे माहितीये का, तुमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार तुमच्या भागामध्ये यापैकी कोणतं नगदी पीक पिकतंय याच्यावरती तुम्ही कोणता सुका चारा द्यायचा हे ठरणार आहे. आपल्याला चाऱ्यावरती अवाजवी खर्च करायचा नाही. तुम्ही जर यवतमाळमध्ये जर तूर पिकत असेल किंवा सोलापूरमध्ये तूर पिकत असेल आणि सातारावरून तिकडून तूर भुसा आणायची आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या भागात जे सहज उपलब्ध होतंय कमीत कमी खर्चात तो सुका चारा स्टोरेज करा. त्या गोष्टीला मी जास्त प्राधान्य देईन, कारण विकत आणायचा नाही. चांगला रिझल्ट आहे तूर भुस्याचा म्हणून आणली सोलापूरवरून 20 रुपये किलोनं 20,000 रुपये टनानं, काही अर्थ नाही. तुमच्या भागात पिकतोय सोयाबीन भुसा ना, तो तुम्ही द्या, अवाजवी खर्च करायचा नाही. जेवढा फ्रीमध्ये सुका चारा स्टोरेज करून ठेवता येईल ना तेवढं तुम्ही जास्त फायदा देणार. तर ऑप्शन आहे तुम्हाला, सोयाबीन भुसा आहे, तूर भुसा आहे, ज्वारीचा कडबा आहे, भुईमुगाचे वेल आहे. तर आता या सर्व सुक्या चाऱ्यामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात तंतुमय पदार्थांचं प्रमाण आहे, ऑइलिंग इफेक्ट आहे या चाऱ्याला, त्यामुळे तुमच्या प्राण्यांच्या अंगावरती तेज, चकाकी, रुबाबदारपणे येणार आहे. तसंच यातली जास्तीत जास्त चांगला चारा निवडायचा असेल तर तूर भुसा आहे, ज्यामुळे प्राणी चांगले बनतात, असे बऱ्याच शेळीपालकांचा अनुभव आहे. पण आपल्याला जास्त खर्च करायचा नाही, आपल्याला परवडेल त्या हिशोबामध्ये आपल्याला चारा आणायचा आहे. तर आता यापैकी प्रत्येक चारा स्टोरेज करून ठेवताना तुम्हाला एक काळजी घ्यायची काय घ्यायची, जर एक टॉली जर तुम्ही यापैकी कोणतंही जर भुसकट आणलं असेल तर त्यामध्ये आपल्याला 5 किलो मीठ टाकायचं आहे, जेणेकरून त्या चाऱ्याला खार फुटेल आणि आपले प्राणी तो चारा आवडीने खातील आणि तो चारा खाल्ल्यानंतर पाणी सुद्धा आवडीने पितील, कारण त्यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला आहे, म्हणजे क्षार आपण एक्स्ट्रा ऍड केलेला आहे त्यात, बरोबर ना. तर अशा पद्धतीने सुका चारा आहे, तुम्हाला जो शक्य होईल तो द्या. आणि सुका चारा आता कधी द्यायचा, आता आम्ही आणला ठीक आहे, स्टोरेज करून चारा आणला, आता द्यायचा कधी हे पण कळलं पाहिजे ना व्यवस्थितपणे. तर आता आपल्या फार्मवरचं नियोजन काय आहे, TMR आपण पद्धतीने चारा देतो, टोटल मिक्स रेशन. आपल्या फार्मवर जेवढा सुका चारा असेल, जेवढा नेपियर वर्गातील असेल, ओला चारा असेल, तो वन टाइम सर्व कुट्टी करून आपण देतो. पण काही शेळी पालकांना जर ही TMR पद्धत जर रुचत नसेल तर तुम्ही तुमच्या प्राण्यांच्या आहारामध्ये सकाळ सकाळी सुक्या चाऱ्याचा वापर करा. म्हणजे सकाळी खुराक दिल्यानंतर सगळ्यात आधी जो तुम्ही ओला चारा टाकणार आहे ना तो सुका चारा टाका. म्हणजे काय होईल, सुका चारा खाल्ल्यानंतर त्यांचं पोट भरेल आणि पोट भरल्यानंतर ते पाणी पितील आणि रवंथ करतील आणि मग दुसऱ्या वेळी तुम्ही तुमच्या फार्मवरील ओला चारा देऊ शकता. आता ह्यात सुद्धा TMR वापरा. आता मला वाटतंय सहजपणे तुमच्याकडे सोयाबीन भुसकट उपलब्ध होईल सीझनला, हरभरा भुसकट उपलब्ध होईल, ज्वारीचा कडबा उपलब्ध होईल, भुईमुंगाचे वेल उपलब्ध होईल. काही अडचणीमुळे तूरच भुसा उपलब्ध होणार नाही, पण हे जरी चार चारे असले तरी हे वन टाइम तुम्ही मिक्स करून दिलं तर प्राणी ते चारा आवडीने खाणार आहे, आवडीने खाणार. त्यात सुद्धा त्यांना व्हरायटी मिळाली ना चाऱ्यामध्ये, त्यामुळे तो चारा आवडीने खाणार, पाणी व्यवस्थित पिणार, रवंथ करणार आणि खाल्लेला सर्व सुका चारा हा त्यांच्या शरीराला लागणार. लघवी वाटे यातलं काहीच वेस्ट आणि लेंडी वाटे वेस्ट जाणार नाही, सगळ्याच्या सगळा निचोड हा त्यांच्या शरीराला लागणार. आता या व्हिडिओची मॉरल ऑफ the story समजून घ्या. सुका चारा दिल्यामुळे आपल्या फार्मवरील आपल्याला काही काही नवीन बदल पाहायला मिळणार आहेत. तर सुका चारा फार महत्वाचा आहे, तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलेलंच आहे. तर सुक्या चाऱ्यामुळे आपल्या फार्मवर काय काय होणार मित्रांनो, शेळीपालकांनो, तुमच्या फार्मवरती तुमच्या प्राण्यांच्या मध्ये हमीनं तुम्हाला वजन वाढ मिळणार जर सुक्या चाऱ्याचा सातत्याने 365 दिवस, असं नाही औषधला दिलं आणि पुनवला नाही, 365 दिवस सुक्या चाऱ्याचं नियोजन फार्मवरती असलं पाहिजे, 365 दिवस. दुसरी गोष्ट काय होणार आहे, चकाकी. जी तुमची प्रश्न आहे ना की आपल्या प्राण्यांच्या अंगावर तेज नाही, चकाकी नाही, त्वचा अशी रखरखीत दिसते, तर तोही प्रॉब्लेम तुमचा मिटणार आहे, सुक्या चाऱ्याचा वापर केला पाहिजे. तिसरा प्रॉब्लेम काय आहे की पाणी पित नाहीत प्राणी आपले, तर पाण्याचाही प्रश्न तुमचा सुक्या चाऱ्यामुळे मिटणार आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा चौथा जो प्रॉब्लेम आहे तुमचा की अतिरिक्त जर ओला चारा प्राण्यांच्या कोवळा चारा जर खाण्यात आला तर प्राण्यांना आपल्या जुलाब लागतात, संडास लागते पिल्लांना. तर सुक्या चाऱ्याचा जर सातत्याने जर तुम्ही तुमच्या प्राण्यांच्या आहारामध्ये वापर केला तर तुमचा फार्म हा हगवण मुक्त फार्म राहणार आहे. अगदी लहान पिल्लू असो किंवा शेळी असो त्यांना हगवण लागणार नाही. कशामुळे? फक्त वर्षाचे 365 दिवस प्राण्यांच्या आहारामध्ये सुक्या चाऱ्याचा वापर, मग तो TMR पद्धतीने करा किंवा तुम्हाला जसा जमतोय तसा करा, पण सुक्या चाऱ्याचा वापर करा. एक तर एक कोणताच चारा देऊ नका. एका चाऱ्यावर कधीच शेळीपालन तुमचं परिपूर्ण होणार नाही. प्राणी जगतील पण त्यांच्यापासून तुम्हाला जे अपेक्षित प्रोडक्शन आहे ते अजिबात मिळणार नाही. त्यामुळे या गोष्टीचा विचार करा, या गोष्टीवरती अभ्यास करा आणि तुमच्या शेळीपालनाला एक नवीन वाट आणि एक नवीन ऊर्जा द्या. तर ठीक आहे शेळीपालक मित्रांनो, अपेक्षा करतो की बंदिस्त शेळीपालनामध्ये सुक्या चाऱ्याचे महत्त्व या विषयावर दिलेली माहिती किंवा या विषयावरती केलेला व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल. त्यातूनही जर काही तुमचे शंका असतील, तुमच्या प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून त्या शंकांना आणि त्या प्रश्नांना माझ्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग खुला करून द्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेळी पालकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. तुम्हाला व्हिडिओ जरी नाही आवडला तरी डिसलाईक करू शकता. जर एखादी चुकीची गोष्ट वाटली तरी तेही आम्हाला कमेंटमधून सांगण्याचा प्रयत्न करा, आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू, पण काहीतरी मुवमेंट केली पाहिजे. व्हिडिओ आवडला तर लाईक केलं पाहिजे, कमेंट केलं पाहिजे, शेअर केलं पाहिजे.
तुमचे अजून काही चांगले अनुभव असतील शेळी पालनातील सुक्या चाऱ्याच्या बाबतीत, ते आमच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्यासारख्या बऱ्याचशाच शेळी पालकांचा फायदा होईल. तर हाच उद्देश घेऊन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात मित्रांनो. कारण आजचा काळ जर पाहिला तर कोणी कुणाला साधं उष्ट्या हाताने सुद्धा माणूस कावळा हाणत नाही, अशा समाजामध्ये आपण राहतो आणि अशा समाजामध्ये राहून आपल्याला एकमेकांना सहाय्य करायचं आहे, एकमेकाला मदत करायची आहे. ज्या रूपात मदत करता येईल त्या रूपात करायची आहे, मग ती माहितीच्या रूपात असो, श्रमाच्या रूपात असो, अगदी कोणत्याही स्वरूपात असो. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा आहे आणि तुमचा अभिप्राय नक्की द्यायचा आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.